माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. 7 कोटी मधी विकासाच्या आधी, 7 कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय सर.
आवाज चांगला नाही वाटतो, माईक बंद करून टाक.
एकदम मस्त सर.
लाईट गेली लाईट.
तर
तुमचा आवाजच मोठा एवढा मोठा आहे का त्याला माहिती करा नाही.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी आपण असा संकल्प करू की आपण पण खूप खूप अभ्यास करू आणि सगळ्यांनी अभ्यास करायला पाहिजे. महिला असो, तुमचं आता जरी वय नसलं तरी पण वाचन करायचं. शाळेतल्या मुलांजवळ आम्ही काही पुस्तक देत जाऊ, ते तुम्ही वाचत जा आणि रोज शाळेत मुलांना पाठवा जा.
आता चापडे सरपंच 2-3 वेळेस इथं चक्कर मारली, मी पण मारलं, प्रत्येक वेळेस शक्य नसतं. आता तुमची जबाबदारी फक्त मुलाला काय करायचं?